पुण्यात रेव पार्टीवर कारवाई केली गेली आहे. या पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचा जावई असल्याची माहिती आहे. खराडी परिसरात रेव पार्टीवर छापा टाकला गेलेला आहे आणि ज्यामध्ये एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांचा पार्टीमध्ये समावेश होता. मोठ्या प्रमाणात दारू, गांजा आणि हुक्का पोलिसांनी जप्त केला. यात पाच पुरुष आणि दोन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पहाटे पहाटे या ठिकाणी पोहोचलो. त्यामुळे मी झोपलेले होतो. पण मला सकाळी आपल्या प्रेसच्या माध्यमातून फोन वाजत होते माझे. मी म्हटलं एवढे फोन काय येत आहेत? ते बघितल्यानंतर मी आपला टी व्ही सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी कळालेली आहे. आमचे नेते आदरणीय नाथाभाऊ यांचे जावाई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे <clears throat> असं मला त्या ठिकाणी कळलं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील, काय हुक्का, दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे मी चॅनलच्या माध्यमातून बघितलं. अजून माझा तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही, पण काही माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली आहे.
नाही, पण राज्यामध्ये रेव रेवच्या संदर्भात किंवा अंमली पदार्थांच्या संदर्भात सरकार एवढं कडक असताना, एवढ्या कारवाया होत असताना नेत्यांचेच जर जावई असे सापडायला लागले तर कसं बघायचं याच्याकडे?
हो, हा खरं म्हणजे कालच नाथाभाऊंनी प्रेसमध्ये सांगितलं की बुवा चाळीसगावला एवढे अंमली पदार्थ का मिळतात, इकडनं कसे काय पकडले जातात, असं त्यांनी संशय व्यक्त केलेला होता. ते नेहमी अंमली पदार्थाच्या विरोधात बोलत असतात, पण आता त्यांचे जावईच हे सगळं चालवत आहेत, सगळा उद्योग, हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेलं आहे. खरं म्हणजे आता हा विषय थोडा तपासाचाही आहे. नेमकं काय झालं काय नाही आज सांगता येणार नाही, नक्की सांगता येणार नाही. पण मला वाटतं पोलीस या बाबतीमध्ये तपास करत असतीलच, कारण मोठी बातमी आहे, मोठा विषय आहे. रेव पार्टीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच. त्यामुळे मला असं वाटतं की तपासाअंती त्यामुळे काय काय घडलं काय काय नाही हे समोर येईल.
या प्रकरणात महिलांना पण ताब्यात घेतलं.
पाच पाच महिला हा पाच महिलांना पण ताब्यात घेतलं होतं, मात्र त्यापैकी दोन महिला निसटल्या अशी देखील एक माहिती प्राथमिक समोर येते.
नाही, पाच महिला होत्या, तीन महिला होत्या, याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे. संबंधित तपास अधिकारी कोण आहेत काय आहेत मला माहीत नाही, पण तपास केल्यावरच हे समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या, याच्यामध्ये कोण प पळालं कोणी पलायन केलं, आता सांगणं मला अशक्य आहे. पण पार्टी सुरू होती हे तर आपण सांगता आहात आणि असे सगळे अनावश्यक पदार्थ म्हणजे तिथे सगळे अंमली पदार्थ असतील, हुक्का बिक्क्याचा बार लावलेला होता, दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत, अजून काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत. मला वाटतं तर तपासाचा हा भाग आहे.
तपासात तिचे कळत.
पण नाथाभाऊ म्हणतायत की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल याची मला पूर्वी कल्पना होती, कारण तसं वातावरण आहे राज्यामध्ये सध्या.
नाथाभाऊ काय आणले असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं.
हा, मला संशय होता की अशा पद्धतीनं कुठेतरी कुठे अडकवलं जाईल आम्हाला.
अरे बापू, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना. त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं जरा सांभाळा, असं त्या असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही आहे. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे. आणि ठीक आहे, तपासाचा भाग आहे हा. कोणी चूक केली असेल तर ते गळ्यात पडेल. मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतं आहे, असं नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल. मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलं आहे, काय नाही, मग कोणी आयोजन केलं आहे, काय हे. आजकाल तर यंत्रणा सगळी इतके सतर्क असते, म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत. जर सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला, कोणी कोणाला बोलवलं, हे सगळं त्यात कळेल ना. आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं तिथे, असं कसं काय कोणी म्हणू शकतं?
त्यांच्या शब्दात कुभांड रचलं जातंय माझ्या विरोधात.
कुभांड रचलं जात आहे त्यांच्या शब्दात. आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय, तर मला तर काही माहिती आहे, कारण मी बोललो तर कोणाला त्यांना अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललं आहे की काय. पण आता जावायला कसं होतं की लहान मुलं नाही ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता. मी बघतो की तीन वाजता रेड झाली, कोणी सांगतो अडीच वाजता, वेगळे चार वेगळे वेळ आहेत, असं कसं होईल? पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही माझं म्हणणं नाही आहे. पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो, लाडकी बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहीण योजनेमध्ये काही चौदा हजार पुरुषांचा देखील चुकून समावेश झाल्याची माहिती समोर येते, त्याबाबत आपल्याला काही माहिती आहे?
नाही, मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नाही. पुरुषांचा समावेश लाडक्या बहिणीमध्ये
चौदा हजार पुरुषांनी दहा महिन्यापासून लाभ घेतलाय त्या योजनेचा. एकवीस कोटी काहीतरी आहे त्याच्यावर.
नाही, मग निश्चित असं जर असेल तर त्यांच्याकडून ती वसुली केली गेली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. असं पुरुष कसं काय, ते कसं काय चुकून नाव आलं आहे का, प्रिंटिंग मिस्टेक झाली का काय झालं मला कळत नाही आहे. पण पुरुष कसं काय लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकतील हा खरा मोठा संशोधनाचा विषय आहे. निश्चित त्या संदर्भामध्ये जर असं असेल तर तपासलं जाईल.
नाही.
लाडकी बहिणी बहिणीमुळे योजनेमुळे कर्जमाफी अडचणीत येत असल्याचं अशरफ मुश्रीफ म्हणतायत.
नाही नाही ठीक आहे, लाडक्या बहिणीमुळे थोडा तिजोरीवर भार पडलेला आहे ही वस्तुस्थिती आहे. वस्तुस्थिती आहे म्हणजे एकदम इतका निधी तिकडे वळवावा लागतोय. ठीक आहे, ते होणे गरजेचं होतं, आवश्यक होतं. आज आमच्या अनेक लाडक्या बहिणी त्या बाबतीत खुश आहेत, त्यांनाही कुठेतरी आधार मिळालेला आहे, मदत मिळालेली आहे. त्यामुळे थोडा भार तिजोरीवर पडलेला आहे, हे खरं आहे.
त्याचबरोबर एक नरेंद्र मोदी हे विष्णूचे अकरावे अवतार आहेत असं भाजपच्या एक बड्या नेत्याने असं वक्तव्य केलं. विष्णूचे अवतार आहेत नरेंद्र मोदी.
मी काही असं ऐकलं नाही, कोण म्हणालं काय म्हणालं, म्हणजे ते ऐकण्यामध्ये नाही, नुसतं बडे नेते म्हणाले म्हणजे असं आधांतरित होईल ते मला. ठीक आहे.
हो, माणिकराव कोकाटे यांच्याबद्दलचा गेल्या अनेक दिवसांपासूनची वेगवेगळी चर्चा आहे. रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला, सरकारने चौकशी लावली, मात्र त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून कायम केली जाते. वरिष्ठ पातळीवर नेमकी काय चर्चा झाली?
वाटतं अजितदादांनी काहीतरी म्हटलं होतं काल, मी पंढरपूरला असतानाच बघितलं होतं की त्यांना मंगळवारी बोलवलेलं आहे, दादा त्याच्याशी बोलणार आहेत. तर बोलणं झाल्यानंतर काय त्यांचं काय कोणाचं काय म्हणणं आहे, काय खरं आहे काय खोटं आहे, ते तपासलं जाईल. मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये आमचे दोन्ही तिन्ही नेते निर्णय करतील.
आज महाविकास आघाडीमधले.
तर या सर्व प्रकरणावर मंत्री girish mahajan यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दोषींवर कारवाई झाली पाहिजे असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. तर खडसे यांच्या जावयाच्या चौकशीमध्ये सर्व माहिती उघड होईल असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, पुण्यामध्ये रेव पार्टीवर कारवाई केली गेलेली आहे आणि या रेव पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांचा समावेश असल्याची माहिती आहे. तसंच त्यांना ताब्यात घेतलं असल्याचीही माहिती आहे. या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणावरती दारू आणि इतर मद्यसुद्धा जप्त केलं गेलेलं आहे.